News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगर शहरामधल्या प्रत्येक प्रभागामध्ये प्रभू श्री रामाच्या स्वागतासाठी प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने एक नवीन तयारी करणार आहे. कोणी रांगोळी करेल, कोणी घर सजवेल, कोणी एक देखावा तयार करेल, कोणी घरामध्ये आकाशकंदील लावेल. नगर शहरामधल्या प्रत्येक प्रभागामध्ये प्रभू श्रीरामाच्या स्वागतासाठी जे लोक आपल्या घरामध्ये स्वागताची तयारी करणार आहेत त्यांना आम्ही पॅम्पलेटच्या माध्यमातून एक व्हॉट्सअप नंबर कळवणार आहोत. तुम्ही जी तयारी केली असेल ते व्हॉट्सअपद्वारे सेल्फी काढून त्या जे काम तुम्ही केलंय त्याचा फोटो आम्हाला पाठवायचा आहे. आम्ही प्रभागामध्ये तीन अशा घरं निवडणार आहोत प्रत्येक प्रभागामध्ये, ज्यांनी प्रभू श्री रामाच्या स्वागतासाठी काही तयारी तुम्ही केली आहे त्याच्यामधून एक, दोन, तीन, पहिले तीन कोणीतरी येतील आणि असे तीन निवडलेल्या घरांमधून त्या तीन घरातल्या दोन सदस्या प्रत्येकी, म्हणजे एक, दुसरा, तिसरा, पहिले तीन देखावे करणारे प्रत्येकाच्या घरातून दोन लोक, असे तुमच्या प्रभागातून सहा लोक डॉक्टर sujay vikhe-patil त्याच्या खर्चाने त्यांना विमानाने अयोध्याला पाठवणार आहे. त्या योजनेचं नाव मेरे घर आए श्रीराम असं त्या योजनेचं नाव आहे.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.